नमस्कार मित्रांनो, All info Masterमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार बघणार आहोत की आयुष्यमान ॲपमधून आपलं आयुष्यमान कार्ड कसं डाउनलोड करायचं घरातील सर्व सदस्यांचं. तर यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन आयुष्यमान ॲप हे डाउनलोड करावं लागेल. मी इथं डाउनलोड केलेलं आहे. आता ते आपण या इथं ओपन करून घेऊयात. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रक प्रकारचा इंटरफेस दिसेल. थोडं लोड होऊन हे ॲप जे आहे ते ओपन होतं. थोडा वेळ आपण वाट बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर स्क्रोल करून खाली यायचं आहे. स्क्रोल करून खाली आल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल, लॉग इन. तर या लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. थोडा वेळ पेज लोड होईल, त्यामुळे थोडं थांबायचं आहे. पेज लोड झाल्यानंतर खाली यायचं आहे आणि इथं बेनिफिशरीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बेनिफिशरीवर क्लिक केल्यानंतर थोडं पेज लोड होईल. पेज लोड झाल्यानंतर आपल्याला इथं खाली स्क्रोल करून हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या इथं आपल्याला जो काही कॅप्चा असेल तो कॅप्चा टाकून या इथं आपल्याला सेव्ह करायचा आहे. हा कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली आपल्याला मोबाईल नंबर जो आहे तो टाकायचा आहे. घरातील कोणत्याही सदस्याचा मोबाईल नंबर टाकू शकता. इथं मोबाईल नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय या टॅबवर क्लिक करून पेज लोड होईल. लोड होईपर्यंत थांबायचं आहे. पेज लोड होईपर्यंत थांबणं अतिशय महत्त्वाचं आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला मोबाईल ओ टी पीच्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी टाकून झाल्यानंतर आपल्याला खाली कॅप्चा जो आहे तो कॅप्चासुद्धा या इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी आता ओ टी पी टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं खाली कॅप्चा जो काही असेल तो कॅप्चा या इथं टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर आपल्याला खाली लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पेज लोड होईल. या इथं इनकरेक्ट कॅप्चा झालेला आहे, त्यामुळे मी करेक्ट कॅप्चा या इथं टाकून घेतो. तर आपण कॅप्चा टाकून घेतलेला आहे. आता आपण पुढच्या पेजवर आलेला आहोत. या इथं तुम्हाला सर्च फॉर बेनिफिशरी असे नाव दिसेल आणि खाली इथं आपल्याला पाच प्रकारचे ऑप्शन्स जे आहे ते दिसतील. तर यात पहिला ऑप्शन आहे स्कीम. स्कीमवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. या इथं आपल्याला P M J Y हा ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर तुम आपलं राज्य जे आहे ते महाराष्ट्र राज्य या इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
पेज लोड व्हायला वेळ घेतं, त्यामुळे आपल्याला थोडं थांबणं अतिशय महत्त्वाचं आहे. सब स्कीम या इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या इथं आपल्याला शेवट लास्टचा जो P M J Y M J P J A Y हा जो ऑप्शन आहे तो क्लिक करायचा आहे. एकदम सगळ्यात लास्टला जो ऑप्शन आहे तो ऑप्शन आपल्याला या इथं क्लिक करायचा आहे. तर हा ऑप्शन क्लिक करून झाल्यानंतर आपण पेज लोड होऊसपर्यंत थांबायचं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ह्या इथं पेज थोडं स्लो आहे, ॲप थोडं स्लो आहे. सर्च बाय या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपण आधार नंबरद्वारे सुद्धा क्लिक करू शकतो, सर्च करू शकतो आणि त्याचबरोबर family I D, family I D म्हणजे तुमचा रेशनचा बारा अंकी नंबर. तर या इथं मी आधार नंबरवर जो आहे तो सर्च करणार आहे. त्याचबरोबर तुमचा आयुष्यमान आय डीवरून सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. या इथं आधार नंबर वरून आपण सर्च करणार आहोत, तर आधार नंबर क्लिक करायचा आहे आणि या इथं आपल्याला आता जिल्हा जो आहे तो जिल्हा तुमचा असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर आता आपल्याला या इथं आधार नंबर जो आहे तो घरातील कोणत्याही एका व्यक्तीचा टाकून घ्यायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि सर्च या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्च या टॅबवर क्लिक केल्यानंतर स्क्रोल करून आपण खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला जे काही घरातील सदस्य असतील ते सदस्यांची नावं या इथं तुम्हाला दिसतील. तुम्ही पहिल्यापासून या इथं आयुष्यमान I D card काढला असेल तर या इथून ॲपमधून डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर इथून तुम्ही अप्लाय देखील करू शकता. तर या इथं बघू शकता फॅमिली I D आलेला आहे, त्याचबरोबर पत्ता आलेला आहे. तुमच्या रेशन कार्डवरील जे काही डिटेल्स आहेत ते इथं तुम्हाला दिसून जातील. तर या इथं घरातील एकूण चार पाच सदस्यांचं आयुष्यमान कार्ड जे आहे ते तयार झालेलं आहे, म्हणजे आधीपासून यांनी बनवून घेतलेलं आहे. या इथं बघू शकता ॲप्रूव्ड असा प्रकारचा हिरवा मार्क जो आहे तो दिसतोय आणि साईडला डाउनलोड कार्ड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपण इथून डाउनलोड करू शकतो. तर या इथं डाउनलोड टॅबवर क्लिक केल्यानंतर चार ऑप्शन दिसतील, Aadhaar O T P, fingerprint अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. तर आपण आधार ओ टी पीवरून जे आहे ते डाउनलोड करणार. तर आधार ओ टी पीवर क्लिक करून व्हेरीफाय करायचं आहे आणि इथं टर्म्स अँड कंडिशन्स आपण अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर व्हेरीफाय या टॅबवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आता इथं दोन ओ ओ टी पी येतील. एक आधारकडून एक ओ टी पी येईल आणि मोबाईलच्या मॅसेजच्या इनबॉक्समध्ये एक ओ टी पी येईल. तर या इथं वर तुम्हाला बघू शकता आधारचा पण आलेला आहे आणि मोबाईलच्या मॅसेजमध्ये सुद्धा आपल्याला ओ टी पी आलेला आहे. तर या इथं आधार ओ टी पीच्या इथं आपल्याला आधारकडून आलेला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. इथं महत्त्वाचं आहे, लक्ष देऊन नीट बघा.
आधार ओ टी पी इथं वर बघू शकता, beneficiaries Aadhaar O T P म्हणलेला आहे. या इथं आधारकडून आलेलाच ओ टी पी टाकायचा आहे आणि खाली बघू शकता beneficiaries mobile O T P म्हणलेला आहे. तर मोबाईलच्या इनबॉक्समध्ये आलेला ओ टी पी या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. सक्सेसफुल झालेला आहे. तर अशा प्रकारे या इथं आता आपण आधार आयुष्यमान कार्ड डाउनलोड करू शकतो. तर आता मग डाउनलोड या टॅबवर क्लिक केलेलं आहे. पेज लोड व्हायला थोडा वेळ घेतं, त्यामुळे वाट बघणं अतिशय आपल्याला महत्त्वाचं आहे. डाउनलोड या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे. जे काही तुमचा मोबाईल नंबर आधारला लिंक असेल त्यानुसार या इथं जे आहे ते लोड होतं. तर बघू शकता आता इथं घरातील सर्व सदस्यांची नावं आलेली आहेत. या सर्व सदस्यांचं आयुष्यमान कार्ड बनवून तयार आहे. त्या नावावर क्लिक केल्यानंतर आपल्याला बघू शकता इथं आयुष्यमान कार्ड जे आहे ते दिसून जाईल. प्रत्येक सदस्याच्या नावावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार जे काही आयुष्यमान कार्ड आहे ते शो होईल. या इथं खाली ज्या व्यक्तीचा आपल्याला आधार आयुष्यमान कार्ड डाउनलोड करायचं आहे त्या नावावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली डाउनलोड आणि प्रिंट आणि शेअर असे तीन ऑप्शन दिसतील. डाउनलोड क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल, पी डी एफमध्ये डाउनलोड होईल. बघू शकता पी डी एफमध्ये डाउनलोड झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही आयुष्यमान ॲपद्वारे डाउनलोड करू शकता. प्रिंट केलं तर डायरेक्ट प्रिंटसुद्धा होऊ शकतं आणि शेअर देखील तुम्ही करू शकता. या इथं बघू शकता प्रिंट पण ऑप्शन आहे आणि शेअरसुद्धा ऑप्शन या इथं दिलेला आहे. इथं वर आपल्याला ऑप्शन दिसेल redo E K Y C. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही ई के वाय सी देखील या ॲपवरून करू शकता. या ॲपवरून तुम्ही सगळं जे आहे ते नवीन अप्लायसुद्धा आयुष्यमान कार्डसाठी करू शकता आणि कार्ड डाउनलोड देखील करू शकता आणि ई के वाय सी देखील या ॲपवरून करू शकता. प्ले स्टोअरवर हे ॲप उपलब्ध आहे. तुम्ही ॲपवर या प्ले स्टोअरवर जाऊन हे ॲप जे आहे ते डाउनलोड करून तुम्ही घरबसल्या आयुष्यमान कार्ड बनवू शकता आणि डाउनलोड करू शकता. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.